नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण पुन्हा मस्त छानसा व्लॉग बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर माझी ही सकाळची सुरुवात होते आणि त्यावेळेसच ही आमची ताई येते मग मदतीला, म्हणजे मग तिचं काम सुरू होतं इकडे आणि इकडे माझं पण काम. आज जरासा गडबडीचा आणि घाईचा थोडासा व्लॉग होता, कारण काय झालं आज सकाळी ना आमच्या पोळ्यावाल्या ताई काही आल्या नाही, तर त्याच्यामुळे ना मग पटपट म्हटलं आता आवरून घेऊया. तर नैनिशाने कणिक मळून ठेवली आणि मी लगेचच भाजी करायला घेतली, पण भाजीला घरात काहीही नव्हतं, त्यामुळे मस्त असा पिठल्याचा बेत केलेला आहे. मस्त आपलं घेरी बेसन करेल शे बरं का, बहु भारी लागस. <laughs> काय करवाना मजार मजार आहे आपली भाषा म्हणे ही जास्त तोंड मा आणि त्यांनाशिवाय मला काही म्हणजे असं वाटतच नाही. कधीतरी दोन चार व्लॉग झात का म्हणा मला बोलावंसंच वाटच. तर बघा इथे मी ना कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल हे दोन तीन पळ्या घालायचं, म्हणजे थोडंसं तेल जास्तीचं घालायचं ह्या पिठल्याला. हे जरा वेगळ्या प्रकारचं पिठलं आहे, म्हणजे माझ्या ह्या चॅनलवर किंवा किचनच्या चॅनलवर ऑलरेडी भरपूरसे पिठल्याचे प्रकार आपले शेअर झालेले आहेत. डेली रुटीन व्लॉग आहे आणि डेली रुटीन व्लॉग जे आज माझ्या ह्या किचनमध्ये शिजणार ते आपल्याबरोबर शेअर करत आहे. साईडला चहा ठेवलेला आहे, म्हणजे मामचा झालेला होता आणि निखिलचा बाकी होता, तर तो काही नंतर त्याने घेतलाच नाही. जाऊ दे आता डायरेक्टच जेवण करतो म्हटला. म्हटलं मग माझ्या हातचं पिठलं त्यांना दोघांना आवडतं, नैनिशा आणि निखिलला, आणि त्यामुळे मग पिठलं आधी करून घेते म्हटलं आणि मग पोळ्या होतील म्हटलं नंतर. नैनिशा करेल किंवा बाळ जर व्यवस्थित म्हणजे राहिलं, म्हणजे व्यवस्थित राहिलं म्हणजे कसं कधी कधी चिडचिड होते, लहान मुलं असतात तर ते चिडले तर ते आईजवळ लागते मुलांना, तर तसा वेळ जसा मिळेल तसं किंवा मी करेल किंवा नैनिशा करेल. तर आता पहिले पिठलं टाकून घेते. मस्त असा कांदा परतवला, जिरं घातलं आणि कांदा घातला. कांदा मस्त असा परतवला सोनेरी रंगावर, थोडंसं तेलाचा हात सैल सोडलेला आहे आणि आता यामध्ये घालत आहे सर्व प्रकारचे मसाले. तर आता मसाल्याच्या डब्यातलं धनेजिरे पूड, हळद, चटणी, मीठ हे असं घातलेलं आहे. हिरव्या मिरचीचं नाही करायचं, हे पिठलं ना चटणी मिरचीचंच चांगलं लागतं आणि चवीलाही भारी लागतं. ही माझी कमी तिखटाची चटणी आहे. तुम्हाला कदाचित नेहमी वाटतं की मी जरा तिखट जास्तच वापरत असेल, तर असो वेळ बघून जशी असेल परिस्थिती तशा प्रकारे आम्ही म्हणजे कामाचं नियोजन करून घेतो. वेळेनुसार जसं ज शक्य झालं तसं करायचं. तर आता इथे घातलेलं आहे ह्या कपाने मी दीड कप पाणी, आम्हाला तिघांपुरतं पिठलं करायचं होतं. आणि कसं आहे नंतर ना मग साडेदहा नंतर नैनिशाचं जर ऑफिस असलं ना, म्हणजे वर्क फ्रॉम होम असलं तर ठीक आहे, नाहीतर जर का ऑफिसला जावं लागलं म्हणजे तिच्या जी कंपनी आहे तिथे जावं लागलं तर मग तिला कसं आहे मग थोडंसं लवकर ती पण जाते मग. आणि मग बाळाच्या नियोजनप्रमाणे पटपट पटपट आवरून बाळासाठी मी सज्ज असते. बाळाला कसं आहे, माझ्या बाळाचा काहीही मला तसा त्रास नसतो, पण ना मी त्याला पूर्ण वेळ देते नंतरचा, म्हणजे माझं पूर्ण लक्ष त्याच्यावर केंद्रित करते. तर आता इथे पिठलं होत आहे आणि हे ना याला घेरी बेसन म्हणतात आमच्या खानदेशामध्ये. तुम्ही याला काय म्हणतात, ह्या पिठल्याला काय म्हणतात कमेंट करून नक्की कळवा. माझे व्हिडिओ कुठल्या शहरातून बघतात ते पण सांगा. आणि आता माझे व्लॉग पुण्यातून सुरू आहेत, कधी नाशिकला असतात, कधी माझ्या गावी चिखलोळचे असतात. तर माझं हे फिरस्तीचं व्लॉगचं माझं हे चॅनल आहे असं समजा. आता माझा मुक्काम पोस्ट सध्या ना पुण्यामध्ये आहे. <laughs> बघा तुमच्याशी बोलत बोलत पिठलं माझं आता तयार झालेलं आहे. आता मी तवा तापायला ठेवलेला आहे. मी म्हणाले ना आमचे हेडबॉस आहेत गुरुबाळ, त्याप्रमाणे आमचं रुटीन असतं. तर आता त्याला आंघोळ वगैरे घालायची आहे, तर नैनिशा त्याला घेणार आहे आंघोळीला. आणि पिठलं बघा किती मस्त तवंग आलेला आहे आणि चवीलाही एकदम भन्नाट लागतं बरं का. हे मिरची जरी तुम्हाला लाल दिसत असली ना तर ही काश्मीरी बेडगी मिरची आहे. मस्त असं कोथिंबीर पेरलेली आहे, भरपूर कोथ टाकायची म्हणजे ना पालेभाजीची जी एक असते ना उणीव, ह्या कोथिंबीरमुळे मस्त भरून येते पिठल्यावर. म्हणजे डाळ डाळीचं पीठ कोथिंबीर म्हणजे एक प्रकारे हिरवा पालेभाज्या पण त्याच्याबरोबर खाल्ल्यासारखं होतं. जास्तीत जास्त कोथिंबीर टाकायचं, जर स्वस्त असेल तर प्रयत्न करायचा. तर आता बघा मस्त असं घेरी बेसन झालेलं आहे. असे हे गोळे असतात ह्या बेसनाला, याचं हे वैशिष्ट्य आहे, यामुळेच याला चव खूप सुंदर लागते अगदी. हा व्हिडिओ ना डिटेलमध्ये मी किचनच्या चॅनलवर शेअर करणारच आहे. असाच्या असा असेल, फक्त मी तिथे व्यवस्थित डिटेलमध्ये रेसिपी शेअर करेल.
तर सकाळचा मस्त स्वयंपाक झालेला आहे. पिठलं, पोळी, नैनिशाने छान कणिक मळली होती आणि आता मस्त असं ऑमलेट बनवणार आहे. आणि आम्ही मी आणि निखिल आता जेवायला बसू. नैनिशा ऑमलेट करेल.
या मंडळी जेवायला.
खैरनार सरांसारखं बोलवतोय निखिल. या मंडळी जेवायला. अरे तुम्ही पण आलात. चला गरमागरम ऑमलेट.
अगदी साधा आणि झटपट होणारा बेत आहे. असा आहे कधीतरी बेत तुम्ही नक्की करू शकतात. म्हणजे ना चटकन जर तुम्हाला करायचं असेल, वेळ नसेल आणि अशा ह्या पद्धतीचा बेत पटकन होतो. आणि आता बघा एक एक जण जेवण करतोय आम्ही बाळाला सांभाळण्यासाठी. माझा छोटासा व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला ना तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.